या सहकारी गृहनिर्माण संस्थांना सहकार कायद्यामध्ये स्थानच नाहीये. आणि हे लक्षात आल्यानंतर मला अतिशय आश्चर्य वाटलं. आणि मग 2019 साली सहकार कायद्याला आम्ही अमेंड केलं आणि पहिल्यांदा एक नवीन चॅप्टर हा सहकारी गृहनिर्माण संस्थांकरता आपण सहकार कायद्यामध्ये त्या ठिकाणी सम्मिलित केला. आणि तेव्हापासनं खरं तर कायद्याने एक रिकग्निशन या सहकारी गृहनिर्माण संस्थांना दिलं. मला या गोष्टीचं थोडं दुःख आहे की याचे नियम बनवण्याकरता आम्हाला 6 वर्ष लागले. अद्यापही ते नियम तयार झाले, म्हणजे नियम तयार झाले पण पब्लिश झाले नाहीत. या सहकारी गृहनिर्माण संस्था मी आत्ताच आमच्या सहकार विभागाला विचारलं आणि मला असं वाटतं की येत्या 10 ते 12 दिवसात आम्ही हे नियम पब्लिश करू आणि हा जो काही एक राहिलेला कार्यभार आहे हा निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, जेणेकरून सहकारी संस्थांना या नियमाचा आधार घेऊन पुढचा जो कारभार आहे तो योग्य प्रकारे करता येईल.